खरं तर आज आपल्या फ्रेममध्ये जी अभिनेत्री बसली आहे तिचं फक्त नावच बास आहे. स्वागत करूया अभिनेत्री मुक्ता बर्वेचं. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये.
Thank you.
एकतर सुंदर दिसतीयस ॲज ऑलवेज.
<laughs>
मी काही वर्षांपूर्वीचे interview तुझे पाहिले, त्याच्यात तू जशी दिसत होतीस तशीच तू आज दिसतीयस. म्हणजे एक एजिंग रिव्हर्स म्हणू का इकडे? काय राज आहे आधी ते सांग मला.
तुम्ही तुमचं आवडीचं काम करत असला तर तुम्ही तसेच दिसता, जशी तूही तशीच दिसतेस.
हां, आई ग,
You know it. तू तर म्हणजे फूडचे वगैरे पण शो करून झाले तरी सुद्धा तू तशीच दिसतेस, कारण तू तुझं आवडीचं काम करतेस.
thank you. कशी आहेस ताई?
छान, मस्त, मजेत.
आजचा लुक हा खूप सुंदर आहे, नाच गं घुमा स्पेशल लुक म्हणूया आपण.
होय,
कसं चाललंय सगळं प्रमोशन आणि interview?
नाचत नाचत.
नाचत नाचत गाणं सुपर झालंय बाय the way.
<laughs>
इतक्या छान दिसताय तुम्ही सगळे आणि मनापासून, लाईक you said की मनापासून आवडलेलं काम केलं की छान दिसतो, ते रिफ्लेक्ट होतंय तिथे. किती धमाल केली आहे.
अगं खूप मजा केली आम्ही. म्हणजे नाचायच्या वेळेस तर तुला एकतर सगळ्यांच्या ज्या कॉमेंट्स येत आहेत, जे काही रिॲक्शन येतात त्यावरनं कळतं की मी खरं तर इतक्या लेंथमध्ये मी नाचते असं खूप वर्षात कोणी बघितलं नाहीये.
हा
सो अशा प्रकारची दंगामस्ती मी करू शकते हे प्रेक्षकांना कदाचित माहीत नाहीये किंवा विसरायला झालंय किंवा मलाही माहीत नाही, मला मलाही विसरायला झालं होतं. तर मधल्या एका सगळ्या सिरियस रोल्समधनं मला बघत बघत त्यांना असं एक प्लेझेंट सरप्राईज मिळालं की अरे मुक्ता एवढी धमाल नसते, तर कोणीतरी असं लिहिलंय की ही मुक्ता बर्वेच आहे ना नक्की. तर मला मजा वाटते हे वाचताना, कारण आम्हाला नाच करताना खूप मजा आली. आणि गाणं पण धमाल आहे, कोरिओग्राफी पण सॉलिड आहे, कॉस्ट्युम्स खूप छान आहेत. पौर्णिमानी मनापासून, हे सुद्धा तिचंच क्रिएशन आहे, आमची कॉस्ट्युम डिझायनर. तर याचं सगळं श्रेय अर्थातच आमच्या निर्मात्यांना आहे, म्हणजे मधू, परेश, शर्मिष्ठा, तृप्ती, स्वप्नील माझा लाडका, तेजस, कारण हे इतके एन्थुझियास्टिकली या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत.
हो,
आणि ॲक्टर्स नाचतील, म्हणजे सगळी कास्ट नाचेल, ही सुद्धा त्यांचीच सगळ्यांची आयडिया होती की नाही नाही प्रमोशनल सॉन्ग हे आपण त्यांच्याकडनंच करून घ्यायचं. आणि मग मात्र रिहर्सल जोरदार, म्हणजे पाय मोडेपर्यंत रिहर्सल झाली. <laughs> मजा केली.
मज्जा केली आहेस पण तू. पण आता तू एवढ्या सगळ्या निर्मात्यांची नावं घेतलीस, पण स्वप्नील हे नाव एकदम स्ट्रेस देऊन तू घेतलंस, कारण हक्काचा माणूस आपला. मधुगंधा तुझी एवढी जवळची मैत्रीण, ती सुद्धा निर्माती आहे, लेखिका आहे या चित्रपटाची. खरं तर हे इतक्या वर्षाचं असोसिएशन आहे मुक्ताताई. त्यांनी तुला ग्रो होताना बघितलंय, तू त्यांना ग्रो होताना बघितलेस. आता नाच गं घुमासाठी ते एका वेगळ्या चेअरवर बसलेत. काय इक्वेशन्स होते किंवा कशा प्रकारे ते सगळं सादर झालं किंवा घडून आलं नाच गं घुमा?
हे बघ, आता प्रमोशन हा पार्ट जरी बाजूला सोडला तरी जेव्हा तुमचे जवळचे मित्र असं काहीतरी छान करतात, महत्त्वाच्या जबाबदाऱ्या घेतात, तेव्हा तुमच्यासाठी ते खूप अभिमानाचं आणि इमोशनल असतं. तर मधू तर म्हणजे मधू आणि मी एकत्र शिकत होतो कॉलेजमध्ये, म्हणजे बावीस पंचवीस वर्षाची मैत्री आहे आमची.
हो हो
मी गप्पा मारताना नेहमी सांगते, मी एरवीच्या इंटरव्ह्यूमध्ये पण मधूचं नाव येतं, कारण माझ्या आयुष्यातल्या प्रत्येक महत्त्वाच्या टप्प्यात मधूची खूप मोठी इन्व्हॉल्वमेंट आहे.
राईट राईट
म्हणजे माझ्या मुंबईत पहिल्या येण्यापासून तिच्यामुळे मी मुंबईत येऊ शकले, राहू शकले.
राईट हो.
मी हॉस्टेलमध्ये जागा रिकामी होती, मग मी माझं पहिलं घर तिच्यामुळे घेतलं, नंतर आणखीन एक घर तिच्यामुळे घेतलं.
हॉस्टेलमध्ये एक जागा रिकामी आहे. हा. हो.
सो ती मला एक पुढचा पुढचं टार्गेट देते की आता हे करायचंय मुक्ते, ते करायचंय. तर इतकी हक्काची मधू आहे. पण गंमत बघ, आम्ही इतक्या वर्षात एकदाही एकत्र काम केलं नाही. ती स्वतः लेखिका निर्माती आहे, मी इतके वर्ष काम करते, मी स्वतः नाटकाची निर्माती आहे, पण आम्ही काम समहाव करू शकलो नव्हतो की का का राहिलं. आणि आत्ता केलं म्हणून का गं मध्ये आपण इतके वर्षात काम केलं नसेल.
काम नाही केलं.
तर मुद्दा असा की खूप अभिमान वाटतो आणि स्वप्नील अर्थातच की इतके दिवस आम्ही दोघं जण काम करतो एकत्र, सेटवर दंगा करत असतो. आम्हाला आमचे दिग्दर्शक आणि निर्माते ओरडत असतात की हे दोघं एकत्र असले की टेन्शन येतं आम्हाला, कारण हे दंगा करतात. तर ते आज सगळं <laughs> तो नुसता पाठीवर एक सॅक घेऊन प्रोड्युसर सारखा फिरतो. म्हणलं काय सॅक तर ठेव. नाही नाही, ओके ओके, मी मी आहे, तू तुला काही लागलं तर मला सांग, मी आहे, मी पाठवून देतो, हे करतो, तुझा पुढचा interview वगैरे. अरे थांब, तुझ्याशी मला बोलू दे, तू तू काही पाणी पितोस का, कॉफी? नाही, I okay, तू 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 मला सांग, कम्फर्टेबल आहेस? तर त्याला निर्मात्याच्या भूमिकेत बघताना मला अत्यंत कौतुक वाटतंय की आपल्याला माहितीच असतं की आपले जवळचे मित्रमैत्रिणी खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचा स्किल सेट्स वापरत असतात, पण त्याच्यामध्ये ते प्रोड्युसर पण आहे, खूप आधीपासून आहे.
बरोबर आहे.
जरी तो ॲक्टर म्हणून काम करत असेल तरी एक प्रोडक्शनचं दिमाग आहे त्याच्याकडे, डोकं आहे की ये अभी ये शॉट यहाँ से निकलेगा.
करेक्ट आहे.
असं स्वतः ॲक्टर असतानाही तो की ये अभी हो जाएगा की की टाइम नहीं लगेगा इसको, ये बचेगा, ये कर लेंगे वगैरे असं. तर ते त्याच्या खऱ्या स्वतःच्या प्रोजेक्टमध्ये तो वापरतोय. तर मला खूप अभिमान वाटतोय अत्यंत की माझे जवळचे लोक इतकं चांगलं प्रॉडक्ट बनवत आहेत आणि अत्यंत प्रोफेशनली. त्यात कुठेही असा हक्क असल्यामुळे किंवा इतक्या वर्षांची मैत्री ओळख असल्यामुळे त्यात कुठे गैरफायदा नाही घेतला गेला. त्याची प्रोफेशनल गरज, प्रोफेशनल लिमिट्स, हद्द, सीमारेषा ही कधीच ओलांडली नाही गेली. म्हणजे ॲक्टर म्हणून माझी काही गरजा असतील, प्रिपरेशनला लागणारे काही सामान असेल, काही महत्त्वाचं ट्रेनिंग असेल, तर इथे योगासनं शिकले मी या फिल्मसाठी, तर त्याच्यासाठी मला इतके दिवस लागणार होते असं मी मधुला सांगितलं, तितके दिवस ट्रेनर बरोबर मला ट्रेनिंग दिलं गेलं. माझ्या काही रिक्वायर म्हणजे काही जे काय असेल तर ते फार फार छान केलं त्यांनी.
पण जेव्हा ॲक्टर प्रोड्युसर बनतो साधारणपणे तेव्हा त्याला ॲक्टरच्या काय काय गरजा किंवा काय त्याची बाजू असू शकते हे क्लिअरली कळत असेल. हेच तुला जाणवते आता पुन्हा मित्रांबरोबर काम करताना?
अगदी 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 हो, कारण तुम्हाला तेच मला नेहमीच आवडतं उदाहरण की तुम्ही ड्रायव्हिंग शिकता तेव्हा ड्रायव्हर सीटवर बसल्यावर तुम्हाला चालणाऱ्याच्या चुका कळतात, त्यातनं तुम्ही शिकता.
हो. <laughs> ॲब्सोल्युटली.
तसंच ते आहे की तुम्ही निर्माते होता तेव्हा तुम्हाला ऑलरेडी माहिती असतं की ॲक्टर्सना काय काय किंवा कुठच्याही डिपार्टमेंटला इनफॅक्ट की त्या बाजूने चित्र कसं दिसत असतं. त्यामुळे त्या मधल्या जागा इथे भरल्या जात आहेत, कारण हीच मंडळी वेगवेगळ्या भूमिका साकारतात. म्हणजे मधुगंधा प्रोड्युसर असली तरी रायटर पण आहे आणि ती ॲक्टिंग पण करते या फिल्ममध्ये.
हो. अच्छा.
हो, तिने काम पण केलंय, माझ्या मैत्रिणींचाच रोल आहे. त्यामुळे तिला हे सगळे बाजूनी सगळं एकच गोष्ट ती तीन चार बाजूनी बघतीये, त्यामुळे कम्युनिकेशन खूप चांगलं आहे, म्हणजे अडचणी गॅप्स खूप कमी आहेत की मला अंदाज आहे तुला काय वाटणार आहे, पण मी तुला असं असं सांगते, ओके ओके अच्छा अच्छा हां हां, ते आधीच मनात यायच्या आधी सॉल्व्ह झालेले असतात गोष्टी. तो फायदा आहे एक.
क्या बात, खूप मस्त. पण नाच गं घुमाबद्दल जेव्हा तू ऐकलंस, आपण एक मैत्रीचा पार्ट बाजूला ठेवूया, स्क्रिप्ट हा तुझ्यासाठी नेहमीच प्लस पॉईंट राहिलाय. लेंथ वगैरे म्हणजे ते आता खूपच शेवटच्या गोष्टी असतील, स्क्रिप्ट हा एक्का आहे तुझ्यासाठी. काय सगळ्यात जास्त भावलं नाच गं घुमाबद्दल?
विषय आणि म्हणजे मला आश्चर्य राहून राहून वाटत होतं की इतका साधा सोपा आणि रोजचा वाटणारा विषय याच्यावर फिल्म होऊ शकते असं मी मनात इमॅजिन नव्हतं केलं कधीच. म्हणजे मालकीण आणि त्यांच्याकडे काम करणारी तिची डोमेस्टिक हेल्प म्हणजे मोलकरीण यांच्या रिलेशनशिपवरचा हा सिनेमा जो रोजच्या जगण्याचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे.
हो हो,
तुला तो सपोर्ट असल्याशिवाय तू घरातनं बाहेर पाऊलच टाकू शकत नाहीस.
ॲब्सोल्युटली,
म्हणजे घरात अगदी लहान मुलं किंवा आजी आजोबा असले पाहिजेत असं नाही, तुम्ही एकटे जरी राहत असलात तरी तुम्हाला डोमेस्टिक हेल्प लागतेच लागते की ताई मी निघतेय, किल्ली ठेवलीये, एवढं एवढं करून जा, मी बघते ताई, असं म्हणणारं घरात तुम्हाला कोणीतरी लागतं.
बरोबर आहे,
ॲज गुड ॲज तुमच्या पार्टनरसारखं ते असतात की अर्ध घर त्यांचं असतं, जेव्हा तुम्ही नसता तेव्हा अर्ध घर ते स्वतःसारखं सांभाळत असतात.
खरंय.
सो हा इतका महत्त्वाचा विषय. आणि दुसरं म्हणजे परेश मोकाशी, की परेश बरोबर काम करावं असं कुणाला वाटत नाही.
हो,
त्यातलीच मी एक होते हावरट नटांपैकी एक, की अरे यार या प्रोजेक्टमध्ये अमुक आहे, त्या प्रोजेक्टमध्ये तमुक आहे, कसलं झालं यार, हे वाळवी कसला होता, अरे हरिश्चंद्राची फॅक्टरी, हे सगळं सगळं करत असताना अचानक फोन येतो आणि मधू म्हणते की मुक्ते एक फिल्म वाचायची. हां
फायनली.
हां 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 बोल बोल.
<laughs>
तर ते सगळं कारण झालं असं की आत्ता चार चौघीचे प्रयोग, नाटकाचे प्रयोग खूप जोरात चाललेत, तर त्यामुळे कुठल्याही निर्मात्याला असं विचारताना थोडं चाचपडायला होतं की कारण आम्ही महिन्याला अठ्ठावीस एकोणतीस प्रयोग करतो कधी कधी, तर ते कसं मॅनेज होणार आहे.
हो हो हो, करेक्ट.
पण ती मधु धडाडीची असल्यामुळे तिने मला फोन करून की ते होईल ॲडजस्ट, तुझं रोल असा असा आहे बघ बाई वगैरे असं करून मी म्हटलं मला आधी ऐकायची आहे फिल्म.
हां,
आणि मग मी ऐकली, अर्थातच मला प्रचंड आवडली. म्हणजे नुसते मी त्याला परेशला म्हणले नुसते वाचनाचे कार्यक्रम केले असतेस तरी हाऊसफुल गेले असते, एवढं सुंदर स्क्रिप्ट आहे.
क्या बात.
मधुनी आणि परेशनी कमाल लिहिली आहे स्क्रिप्ट. त्यानंतर त्यामध्ये नम्रता म्हणजे माझी खूप आवडती ॲक्टर, इतकी म्हणजे ती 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 she is so talented and is so adorable.
हो,
इतकं युनिक पात्र आहे ते ऑनस्क्रीन आणि ऑफस्क्रीन. फार निर्मळ मुलगी आहे आणि खूप जास्त टॅलेंटेड आहे. तर तिच्याबरोबर काम करायचं, सारंगबरोबर काम करायचं, ती मायरा, सुकन्याताई, सुप्रिया, तू म्हण फक्त की कोण, आणि सगळे म्हणजे शर्मिष्ठा आहे, आशा ज्ञाते आहेत, मधुगंधा आहेत, तर मला हेच होतं.
आणि सगळे. हां. हो.
त्यामुळे ते ऐकलं प्रोजेक्ट, बाकीची नावं ऐकली, निर्माते ऐकले आणि म्हटलं दिल्या सगळ्या तारखा.
वा, झालं ते मॅनेज.
<laughs> झालं मॅनेज. नाही, नाटकाचे प्रयोग त्या महिन्यात, मी शूटच्या महिन्यात माझ्या नाटकाच्या लोकांचंही कौतुक आहे, आम्ही चार एक प्रयोग केले फक्त त्या महिन्यात.
पण तू ब्लेस्ड आहेस ना, तुला आधीपासून म्हणजे मी तुझ्याबद्दल वाचलं किंवा ऐकलं ना, तू नेहमी म्हणत आली आहेस की ललित कला केंद्रामध्ये तू जी शिकलीस त्याचबरोबर प्रत्येक टप्प्यावर तुला जी माणसं भेटत गेली, तू ब्लेस्ड आहेस त्यासाठी. तुला एवढ्या मोठ्यांचं मार्गदर्शन, त्यांचा अनुभव किंवा त्यांच्यासोबत एक वावरण्याची संधी मिळाली.
होय, अगदी
सो हे नेहमी घडत आलंय ना तुझ्या बाबतीत?
घडत आलंय, खरंच घडत आलंय.
हम्म.
आणि मिळतात मला चांगली माणसं. मला माहीत नाही काय नशीब घेऊन आले मी, पण उत्तम उत्तम माणसांबरोबर मला काम करायला मिळतं आणि प्रत्येक वेळेस काहीतरी शिकायला मिळतं, चांगल्या गोष्टी मिळतात, तर मला छान वाटत असतं.